बोंबिलवाडी एकोणीसशे बेचाळीस. हा, दोन्ही कोऑर्डिनेट जुळले. हं? तर आता अरे हे सगळे गावकरी आहेत तिकडे. या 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 बोंबिलवाडीचे गावकरी, या या वरती या, स्टेजवर या. या, नमस्कार, या या या.
नथ काही तुमची त्या काळातली वाटत नाहीये <laughs> आणि ब्लाऊज सुद्धा फुगेरी नाहीये.
तुमच्या ब्लाऊजच्या हातानं तरी कुठे फुगे येतो? हां, लपवा किती जरा.
माझ्या आहेत की.
आ बघा, आता दोन मिनिटात स्पेशल इफेक्ट्स करायचे म्हटल्यानंतर हे एवढंच होणार ना, काय लगेच आमच्या चुका काढताय तुम्ही. तर वरवंटे काका आणि वरवंटे काकू, त्यानंतर भास्कर, बबन तू पण आहेस, थांब, कुंडलिनी, कुक. तर बोंबिलवाडीतले सगळे गावकरी आलेत, सगळे आलेत ना?
एक मिनिट, पण अजून एक गावकरी बाकी आहेत.
हम्म. अजून कोण?
हे काय, म्हणूनच त्यांना समोर बसवलंय.
ए अगं पण ते गावकरी कुठे आहेत?
ते फक्त एकच दिवसासाठी होते.
हा, पण ते एका दिवसासाठी आले होते ना, ती गोष्ट अजून सगळ्या जगाला माहीत नाहीये ना, नाही का? अरे राजेश मापुसकर ते डिरेक्टर आहेत ना, त्यामुळे ऍक्टर म्हणून त्यांना बोलवायचं राहूनच जातं. या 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 वरती या. ते कोणत्या रोल करतायत सांग बरं? गोबेल्स,
जर्मनीचे हुकुमशाह गोबेल्स,
गोबेल्स राव ते पण आलेत. आणि आता सगळ्यात महत्वाचे कोण?
जर्मनीचे हुकुमशाह एडॉल्फ हिटलर उर्फ क्यूट हिटलर प्रशांत दामले काका.
या या या, तुम्ही पण स्टेजवर या. हा, आता कोण राहिलं?
अजून एक हिटलर बाकी आहेत ना, या चित्रपटातले हिटलर
कोण ग हिटलर अजून? कोण? ए त्या निर्मात्या आहेत वेडी, त्यांना हिटलर नाही म्हणायचं. या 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 मधुगंधा कुलकर्णी, या महिला सरपंच, तुम्ही स्टेजवर या. सगळ्याला. आणि आता बोंबिलवाडीचे पोलीस पाटील म्हणजे कोण? भरत शितोळे काका बोलवणार आहेस ना?
भरत शितोळे काका,
हा, त्यांना पण रंगमंचावर बोलूया. आणि आता बोंबिलवाडीची स्थापना करणारे किंवा ती मुळापासून उत्पन्न करणारे एक प्राचीन माणूस कोण ग?
परेश मोकाशी सर.
<laughs> या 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 या, आले सगळे गावकरी आले, पोलीस पाटील आले, महिला सरपंच आले. तर मंडळी आपण इथे जमलोय का ते तुम्हाला कळलं असेलच नाही का? हं?
एक एक मिनिट, बरेच गावकरी समोर पण बसले, त्यांना पण कळायला हवं.
हां, अगं त्यांना कळेल, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, पण त्याआधी आपण सगळ्यांचं स्वागत करायला हवं की नाही?
हा,
हा, तर नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम.
मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सगळे कसे छान दिसताय, अगदी थिएटर आमचं कलरफुल दिसताय.
आणि एक जानेवारी पासून हाऊसफुल होणार.
ये तर सर्वप्रथम आपण कुणाला प्रश्न विचारूया? पहिला प्रश्न कुणाला विचारायचा? प्राचीन माणसाला विचारूया. ओके सर, एक प्रश्न काही या हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का, आणि ह्या प्रश्नाबद्दल आम्ही बाहेर सगळ्यांमध्ये खूप चर्चा ऐकली.
चला चला चला. हो, बरोबर आहे.
तुला काय वाटतं, बरोबर ना? तर हा प्रश्न आपण विचारूया.
विचारूया.
आम्हाला असं विचारायचं आहे.
आम्ही विचारायचंय, आम्ही नाचगा गुम्मामध्ये होतो, या चित्रपटामध्ये का नाही?
हां, विचारायचं. हां, आम्ही दोघी का नाही?
नाही सांगा.
हा हा प्रश्न, पहिला प्रश्न हा आहे, नाही का? हा. <laughs> बघ.
मग दोन वेळा झालं, मग आमचं दोन वेळा का नाही?
ओ, आता दे या प्रश्नाचं उत्तर.
खरंय खरंय. याचं उत्तर असं आहे की अ, कविता, तुझा विचार आम्ही हिटलर म्हणूनच केला होता, पण हिटलरचे कान आणि तुझे कान जुळले नाही.
हा. <laughs> अच्छा.